आई, ए आई, आई गं. हां मुग्धा, काय झालं सकाळी सकाळी ओरडायला तुला? आई, आज मला कॉलेजहून घरी परत यायला उशीर होईल. का गं? रोजचंच झालंय हां तुझं हे. रोज काय असतं गं कॉलेजला असं उशीर व्हायला? नक्की काय चाललंय तुझं? आई, अगं काही नाही चाललंय गं. तू ना उगाच जरा जास्त विचार करते. आजपासून आमची वादविवाद स्पर्धेची तयारी सुरू होत आहे, बाकी काही नाही. अच्छा, बरं बरं, मग थांब डबा देते, तो घेऊन जा. बाहेरचं काही खाऊ नकोस. आई, राहू दे ना, उगाच डब्बा कशाला? कोणी नाही आणत कॉलेजला डब्बा वगैरे. मी खाईन कॅन्टीनमध्ये काही. बरं बाई, मी नाही म्हटलं की ते आधी करायचं हे तू ठरवलेलंच आहे, तर मी काय बोलणार आता? ते सोड, स्पर्धा कुठली आहे? जिल्हास्तरीय की राज्यस्तरीय? ए आई, तुला काय कळतं गं त्यातलं? तुला काय करायचंय, कुठलीही का असेना. असं म्हणत दरवाजा जोरात माझ्या तोंडावर मारून मुग्धा निघून गेली. मुग्धा, माझी मुलगी, जिला जन्माला घालण्यासाठी मी माझं सर्वस्व पणाला लावलं आणि आज ती पटकन माझ्या जिवारी लागेन असं बोलून निघून गेली. मनाला लागलं हं तिचं बोलणं, पण त्यात तिची काय चूक होती? मी आणि तिच्या बाबांनीच तर तिला लाडावून ठेवलं होतं. मुग्धाला बघितलं की मला माझ्या कॉलेजच्या दिवसांची आठवण येते. मीही एक उत्तम वादविवादपटू होते. अनेक वादविवाद स्पर्धा मीही जिंकल्याच होत्या. मात्र मी मुग्धासारखी स्वभावाने फटकळ नव्हते. वादविवाद स्पर्धा म्हणजे माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग होता. नुसत्या महाविद्यालयीन नव्हे तर राज्यस्तरीय बाहेरगावी असणाऱ्या सर्व स्पर्धांना सुद्धा मी जायचे. अगदी आजच्या 20 वर्षापूर्वी आम्हा मुलींना कुठे असायची मुभा? पण मी रडून रडून आईला तयार करून घ्यायचे. मी अभ्यासातही हुशार असल्याने परवानगी मिळून जायची. अर्थात कॉलेजातील महिला प्राध्यापिकाही सोबत असायच्या. कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना माझी महाविद्यालयीन जीवनातील शेवटची वादविवाद स्पर्धा होती आणि ती मला काहीही करून सोडायची नव्हती. अर्थातच त्यानंतर महाविद्यालयाच्या वतीने एक विद्यार्थी म्हणून मला स्पर्धा करता येणार नव्हती. पण यावेळी माझ्या घरचे मला पाठवायला तयार नव्हते. कारण स्पष्टच होतं, माझं लग्न ठरलं होतं आणि त्यावेळी लग्न ठरलं म्हणजे आम्हा मुलींची स्वप्न बघण्याची, ती जगण्याची, ती पूर्ण करण्याची वेळ ही संपलेली असायची. मी फार रडले, भांडले, मला जे जे शक्य होतं ते ते सर्व मी केलं, पण शेवटी आई वडीलच ते माझे. नाही जाऊ दिलं तर नाहीच जाऊ दिलं. त्यामुळे मी फार निराश झाले होते. पण काय करू शकत नव्हते. कॉलेज संपल्या संपल्या माझ्या लग्नाची तारीख देखील ठरली आणि मग आमच्या घरात सुरू झाल्या त्या लग्नाच्या तयाऱ्या. यंदा कर्तव्य होतं ना. लग्नाच्या 10 दिवस आधी आई-बाबा लग्नाचं आमंत्रण द्यायला गेल्यानंतर माझा होणारा नवरा आमच्या घरी आला.
त्यांचं हे असं अचानक येणं मला फार भीती वाटली. कारण तेव्हा घरात तो आणि मी एकटेच होतो. तो आला, बसला. मी आपलं स्वतःला सावरत त्याच्यासाठी पाणी आणायला किचनमध्ये गेले. माझ्या मागोमाग तो किचनमध्ये आला. खरं म्हणजे त्याला बघताच मला फार भीती वाटली होती. पण त्यावेळी हे आजसारखे मोबाईल नव्हते. कसंबसं स्वतःला धीर देत तो कधी इथून निघून जाईल याची मी वाट बघत होते. म्हणून चहासुद्धा विचारला नव्हता मी त्याला. मृदुला, त्याने मला हाक मारली आणि माझ्या काळजात जोरजोरात ठोके वाजू लागले. मी घामाघूम झाले होते. मी त्याच्यापासून लांबच उभे राहिले होते. बघता बघता तो एकदम माझ्या जवळ आला. मी तर घाबरले होते. त्याने एकदम खेचून मला स्वतःच्या कुशीत ओढून घेतले. मला त्याने हात लावताच मी जोरात ओरडले. मी ओरडले म्हणून त्याने जोरात माझ्या एक माझ्या थोबाडीत मारली. त्यानंतर त्याने मला फार मारलं. मी बेशुद्ध झाले होते. त्यांचा फायदा घेऊन त्याने नको ते सर्वच माझ्यासोबत केलं. फक्त 10 दिवसच तर राहिले होते. नंतर तर मी त्याचीच होणार होते ना? पण नाही, त्याने माझा मानसिक आणि शारीरिक छळ केला. कारण आज जे काही त्याने माझ्यासोबत केलं त्याला माझी सहमती नव्हतीच. मी रडून रडून पार कुजले होते आणि तो वर अजून निर्लज्जसारखा मला सांगत होता, यात रडण्यासारखं काय आहे? तुला पण तर मज्जा आली असणार ना? तेवढ्यात घराच्या दाराची घंटी वाजली. आता तो जरा घाबरला आणि मला हात धरून बाहेर घेऊन आला. मला गप्प राहायची धमकी दिली. मला चालतासुद्धा येत नव्हते. तरीही तो मला खेचून बाहेर घेऊन आला. दार उघडलं तर समोर आई-बाबा उभे होते. मला बघताच माझी दशा बघून दोघंही घाबरले. बघतात तर समोर होणारा जावई बसला आहे. ते दोघे मला इशाऱ्यातच विचारण्याचा प्रयत्न करत होते. मला काही समजत नव्हते. जे झाले ते कसं, कोणत्या तोंडाने सांगायचं? आई वडिलांना बघून तो घाबरला आणि काही न म्हणताच निघून गेला. त्याच्या जाताच मला एकदम रडू कोसळलं. मी इतक्या जोरात ओरडले आणि बेशुद्ध झाले. आईबाबांना काही कळलंच नाही. 10 दिवसात लग्न, सगळ्यांना पत्रिका वाटल्या गेल्या आणि हे काय चाललंय? ते मला हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथे डॉक्टरांनी आईबाबांना सांगितलं की माझा बलात्कार झाला आहे. ते ऐकून आईबाबा तर एकदम सुन्न झाले. माझ्या हातावर पायावर प्रचंड जखमा झाल्या होत्या. आईवडील डॉक्टरांसमोर हात जोडत होते, काहीही करा पण आमच्या मुलीला डिस्चार्ज द्या, तिचं लग्न आहे 10 दिवसात. कसंबसं 2 दिवसात डिस्चार्ज घेऊन मी घरी आले. आई बाबा आणि मी आम्ही तिघे सोडलो तर बाकी कुणालाच काही माहिती नव्हतं. सर्वांना हेच सांगण्यात आलं की माझा अपघात झाला होता. लग्नाच्या 4 दिवस आधी माझे होणारे सासू सासरे घरी आले आणि माझं लग्न मोडून निघून गेले.
आजच्या 20 वर्षापूर्वी मुलीचं लग्न मोडणं ही फार मोठी वाईट बाब होती. कारण लग्न कोणीही मोडलं तरी मुलीमध्येच काही दोष असणार हा पूर्वाग्रह ठासलेलाच होता. माझ्या आईबाबांवर आभाळ कोसळलं होतं. अगदी ऐनवेळी पोरीचं लग्न मोडणं आणि त्या मुलाने आपल्या मुलीसोबत जो दुराचार केला हे सगळं पचवणं फार कठीण होतं. पण काळाचे अजून त्याच्यावर आघात करायचे बाकीच होते. लग्न मोडले म्हणून समाजात सर्व माझ्या परिवाराला नावं ठेवत होते. मनात त्यांनाही माहीत होतंच की यामध्ये आमची काही चूक नाही, पण आपल्याकडे मुलाकडची बाजू नेहमी मुलींपेक्षा वरचढच असते की. एका महिन्यानंतर त्या मुलाचं लग्न एकदम थाटामाटात झालं. मी मात्र त्या प्रसंगानंतर इतके हादरले होते की पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेले होते. तेव्हा कुठे कुणाला कळायचं डिप्रेशन वगैरे ही भानगड. अनेकदा आत्महत्या करण्याचा विचार येऊन गेला. 2 महिने झाले आणि एक दिवस माझी तब्येत फार बिघडली. अचानक उलट्या सुरू झाल्या. मला समजलेच नाही काय झालं ते. आई डॉक्टरांकडे घेऊन गेली. डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून आई सुन्न झाली. मी 2 महिने प्रेग्नंट होते. आईला तर कळलेच नाही की बाबांना हे कुठल्या तोंडाने सांगायचं. मी फार व्यथित होते. आई होण्यासाठीची माझी मानसिक तयारी नव्हतीच. हे सर्व हे असं माझ्यासोबत का झालं आणि ज्याने हे सर्व घडवून आणलं तो तर अगदी बिनधास्त फिरतोय. फार फार राग येत होता स्वतःचा. असं कसं त्या नालायक माणसाला जाऊ दिलं याचा. पण काय करू शकत होते. घरी आल्यावर घाबरत घाबरत का होईना आईने बाबांना शेवटी सांगून टाकले. बाबांनी एक मोठा सुस्कारा सोडला आणि मला जवळ करत म्हणाले, मृदुला, तू या बाळाला पाडायचं आणि नव्याने तुझ्या आयुष्याला सुरुवात करायची. झालं, आता यावर मला अजून चर्चा नको. मी हो अशी मान डोलावली. मन मनात काही वेगळेच चालू होते. आईने डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आणि मी आणि आई गेलो हॉस्पिटलला. माझं मन लागतच नव्हतं. मला कळतच नव्हतं मी हे जे काही करते ते बरोबर आहे का चूक. त्या द्विधा मनस्थितीत ऑपरेशन थिएटरमध्ये गेले, पण शेवटी नाहीच झालं ते माझ्याकडून. रडतच बाहेर निघून आले. आईला सांगितलं, मला हे जमणार नाही. आईने फार समजवण्याचा प्रयत्न केला, पण मी काही ऐकूनही घेतले नाही. आम्ही घरी निघून आलो. घरी आल्यावरही मी बाबांना ठामपणे सांगितलं की हे मला जमणार नाही. ते ऐकून आई-बाबा दोघेही फार चिडले. बाबा रागावून म्हणाले, या घरात राहायचं असेल तर हे करावं लागेल. एवढं बोलून ते निघून गेले. त्यांचा शब्द तो शेवटचा. त्यानंतर त्यात काही बदल होत नाही. मी रडतच माझी बॅग घेतली आणि निघून गेले. हे तुम्हाला जर सिनेमातलं वाटत असेल, पण मी हे खरंच केलं. आईनेही मला थांबवलं नाही, कारण ती आईनंतर बायको आधी होती. आणि मग सुरू झाला माझा खडतर प्रवास. एकट्या बाईला कोणीच साथ देत नाही ते खरंच. घराबाहेर पडल्यानंतर बाहेरचं जग हे किती किती वाईट आहे हे मला कळलं. निदान शिकलेली होते म्हणून एक चांगली नोकरी मिळाली. नोकरी इतक्या सहजासहजी नाही हो मिळाली. सुरुवातीला मी अशीच जायचे नोकरीला. पोट पुढं आलं होतं. पण कपाळावर कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही आणि एक मुलगी आई होणार आणि मग नोकरी मागणार तर मग तिला नोकरी कोण देणार? म्हणून मग मी खोटं कुंकू मंगळसूत्र घेतलं घालून आणि मग जास्त प्रयत्न न करता एक नोकरी मिळाली खरी. पण संघर्ष होताच. एकट्याने सर्व करणं, तेही गर्भावस्थेत, हे फार त्रासदायक होतं. पण माझ्याकडे पर्याय नव्हता. कसेबसे दिवस जात होते. ज्या ठिकाणी राहत होते तिथे कुजबूज सुरू झाली. लग्न झाले मग नवरा कुठे? सोबत का नाही राहत? वगैरे वगैरे. त्यावेळी लाखात एक कुणाचा तरी घटस्फोट व्हायचा म्हणून ते कारण न देता नवरा शहरात नोकरीला आहे असं खोटं बोलून तात्पुरती त्यांची तोंडं बंद केली. दिवस उलटत गेले. माझा 9वा महिना सुरू झाला होता आणि आता कधीही बाळ येणार होतं. आजूबाजूच्या सोबत मी जरा जमवून घेतलं होतं. तेही सर्व मला सांभाळून घेत, माझी काळजी घेत. एक दिवस पोटात कळा सुरू झाल्या. माझ्या एका हाकेला ते मला हॉस्पिटलला घेऊन गेले. 12 तासांच्या त्या पीडादायक त्रासानंतर माझी मुलगी जन्माला आली. तिला बघताच जोशी काकूंनी तिचं मुग्धा असं नाव ठेवलं. तिला बघताच सर्व मंत्रमुग्ध झाले होते. मुग्धा म्हणजे उदार, आनंदी, सक्षम, आधुनिक आणि लक्षपूर्वक अगदी अशीच आहे माझी मुलगी मुग्धा. ती माझ्या आयुष्यात आल्याने जरी माझा संघर्ष वाढला असला तरी तिचं असणं माझ्यासाठी खूप काही होतं. ती माझं सर्वस्व आहे. तिच्यासाठी मी तेव्हाही आणि आजही काही करायला तयार आहे. एकट्याने मूल वाढवणं फार कठीण, पण मी केलं. मुग्धा 2 महिन्यांची झाली. जोशी काकूंसारख्या तिच्या वडिलांची चौकशी करायच्या. म्हणून मग मी ते गाव सोडून पुण्यात निघून गेले. पुण्यात आल्यावर मी काही पैसे जमवले होते. ते सुरुवातीची जमवाजमव करण्यासाठी कामी आले. नोकरीचा अनुभव असल्याने मला कमी पगाराची पण नोकरी मिळाली. दिवस जात होते. एवढ्या दिवसात माझ्या आईबाबांनी एकदाही माझी विचारपूस केली नव्हती. अर्थात मीही तसा काही प्रयत्न केला नाही. का कोणास ठाऊक, गरजच वाटली नाही. मी मागचं मागे सोडून पुढे निघून आले होते. मी जरा अतिच मूव्ह ऑन केलं. गावाकडे काय चाललं याचा मी कधी विचार केला नाही. मी जिथे होते त्याचाच विचार करायचे. मुग्धा 3 वर्षांची झाली तेव्हा मी तिला शाळेत घातले. तिथून माझी खरी परीक्षा सुरू झाली. ती शाळेतून घरी आल्यावर मला एक ना अनेक प्रश्न विचारू लागली. आई, आपण फक्त दोघेच का राहतो? माझी मैत्रीण प्रियंकाच्या घरी तर सर्व आई वडील, आजी आजोबा सर्व आहे. तिच्या या अशा प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे नव्हती. म्हणून मग मी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण एका आईसोबत लग्न करणार कोण? माझं नशीब जरा चांगलं होतं. जिथे मी काम करत होते तिथे माझी भेट डॉक्टर शहासोबत झाली. आम्ही चांगले मित्र झालो होतो. मी माझ्या सर्व गोष्टी त्यांच्यासोबत शेअर करत होते. बऱ्याच वर्षानंतर कोणी जवळचा मिळाला होता. डॉक्टर शहा यांना माझ्याविषयी जरा जास्तच आपुलकी होती हे मला कळलं होतं. म्हणून मी त्यांच्यापासून लांबच राहण्याचा प्रयत्न केला. कारण पुरुषांवर या बाबतीत विश्वास ठेवायचा नाही हे माझं ठाम मत होतं. पण डॉक्टर शहा इतर पुरुषांसारखे नव्हते. ते नेहमी मुग्धाची काळजी घ्यायचे. माझ्याही जास्त जवळ यायचे नाही. त्यांचं व्यक्तिमत्व इतकं आकर्षक असतानाही असून त्यांचं लग्न का झालं नसावं हेच कळत नव्हतं.
मी एकदा त्यांना तसं विचारलंही, डॉ. शहा, लग्न का नाही केलं अजून? अगं मृदुला, लग्न कसं करणार मी? तू आत्ता कुठे आयुष्यात आली आहे माझ्या? त्या एका वाक्यात ते सर्व काही बोलून गेले. आम्ही लग्न केलं. मुग्धा फार खुश होती. आता तिच्याकडे तिचा हक्काचा बाबा होता. तिची स्वतःची एक फॅमिली होती. डॉ. शहाच्या घरी त्यांचे आईवडील होते की अगदी त्यांनीही त्या डॉ. शहांसारखं आम्हाला स्वतःमध्ये सामावून घेतलं होतं. मी डॉ. शहाच्या आग्रहामुळे नोकरी सोडली, घरीच असायचे. सर्वांना काय हवं नको ते बघायचे. आम्ही एकत्र सर्व खुश होतो. पण मला आणि डॉ. शहांना मूल झालं नाही. कारण मला माहीत नाही, पण माझ्या सासूबाईंना वाटायचं आम्हाला एकतरी मूल व्हावं. पण तसं काही झालं नाही. दिवस कसे पटकन निघून जातात. कुठे ती एक दिवसाची मुग्धा आणि कुठे आज ती मला पटकन जे मनात येईल ते बोलून गेली. डॉ. शहांना मुग्धाचं हे वागणं पटत नव्हतं. आजही ते फार चिडले होते तिच्यावर. पण त्यांचं मुग्धावर इतकं प्रेम होतं ना की तिला रागवणं त्यांना कधी जमलंच नाही. पण आज त्यांना मुग्धाला समजवण्याची गरज वाटत होती. त्यांना ओरडून तिला सांगायचं होतं की तिच्या आईने किती कष्ट घेऊन तिला मोठं केलंय. तिची आई एक उत्तम वादविवादपटू होती, ते त्यांना गरजेचं वाटत होतं. त्यांनी ठरवलं ते त्यांच्या पद्धतीने तिच्याशी बोलतील. पण मुग्धाच्या वयाची सर्वच मुलं हल्ली अशीच आहेत. हा जो जनरेशन गॅप आहे तो नेहमी राहणारच ना. मुग्धा वादविवाद स्पर्धा जिंकली नेहमीसारखी आणि त्यानंतर तिला प्रेमाने स्वतःसमोर बसवून डॉ. शहानी फार प्रेमात तिच्याशी बोलायला सुरुवात केली. मुग्धा, मी आणि आई, तुझी आई, आम्हाला दोघांना तुझा फार अभिमान वाटतो. मुग्धाला वाटलं आता तिचे बाबा तिला काहीतरी बोरिंग लेक्चर सारखं ऐकतील. म्हणून मग ती, बाबा, मलाही माहितीये मला पार्टीला जायला उशीर होतोय, आपण बाकीचं नंतर बोलू, असं बोलून ती निघून गेली. डॉ. शहांना तिचा राग आला होता. पण ते काही न बोलता तिथून निघून गेले. आता एक आई म्हणून माझी जबाबदारी होती की आयुष्य म्हणजे काय हे माझ्या मुलीला मी समजावून सांगणं फार गरजेचं होतं. म्हणून आज हे असं लिहून व्यक्त होण्याचा प्रयत्न केला. हल्लीची तुम्ही मुलं आम्हा आई वडिलांना फार तुच्छ लेखतात. तुम्हाला वाटतं की आम्हाला काही कळत नाही, पण इथे तुम्ही चुकतात. आम्हाला सर्व कळतं. फरक फक्त इतकाच की तुमच्यावर प्रेम करताना आम्ही हे विसरून जातो की आम्हाला एक माणूस म्हणून देखील तुम्हाला घडवायचं आहे. तुमच्या लहान लहान चुकांना दुर्लक्ष करण्याऐवजी आधीच तुम्हाला चांगलं बजावलं पाहिजे. आजवर लाडात तुम्हाला फार सूट दिली, पण एक नियंत्रण ठेवणं फार गरजेचं आहे. लाड करणं वाईट नाही, पण शिस्त लावणं फार महत्त्वाचं आहे. मुग्धा, तू फार गुणी आहेस, पण फक्त तूच गुणी आहेस हा अहंकार करू नकोस बाळा. बाकी तू समजूतदार आहेस. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.